फोन स्पीकर रे म्हटलं इथे बात माहिती उत्पन्न झाले म्हटलं भाई काय ते शेरी ते इरिगेशनच्या मध्ये इरिगेशन च्या इरिगेशन च्या एरिया मध्ये खोबी आधी ना त्याच्यामध्ये आता कसं म्हणते की हादीवरती पूर्ण तुम्हाला माहिती आहे मागचा डॅम तो अर्धवट केलेला डॅम आहे बघा तिथे तर इथे सगळे जमाव जमलो ना तर म्हणलो आता सगळ्यांना कॉल करू नका सगळ्यांना कुठन कोल्हा जाऊन आलो तिकडनं साहेब इथे म्हणलं जेसीपीनं ते नाव तर नाही माहिती अजून मला नाही का तर ना? आता मी जे आता चालू आहे कसं घ्यायला लागणार आपल्याला आता आता इथले म्हणत पोलीस पाटील म्हणून कसं माहिती का हे पूर्ण म्हणजे याच्यावरतीच काय म्हणतात हद्दी नाही का हे खूप आणि खेळूश आहे हद्दी वरती इथल्या जमाव आणि मला कॉल करून बोलून घेतला पोलीस वाटलं म्हणून नाही का मी आता दिवसभर तिकडच होतो कोल्हेवाडीला मारुती मग मारले नाही का त्याच्या घरी गेलो होतो तिकडनं मग पारगावला आलो मी आज तिथंच होय मला कुठं काय दिसलं नाही हो का गाडी पास <सथ> झाली नाही मला सर मला तिथं आलो ग्रामपंचायतला जाऊन आलो विनोद गावकडे आता इथं तर गाड्या आहेत तिथं उकरण्यासाठी तिथं गाड्यात नाही का इथं फोर वगैरे सगळे आहेत नाही का आता मागच्या वेळेला कसं करायचं रॉयल्टी आले सरकारी जमीन गाड्याच नाव नाही माहिती आता ना तुम्हाला कॉल करू मी आता कसं काय करायचं तुम्हाला बोलून घेते नाही का गाड्या किती आहेत गाड्या एक गाडी एक जेसीबी आहे एक हो। गाडी एक हो गर मग आता काय पोलीस स्टेशन नाही त्या गाड्या मग सांग तुझी पुरुष आता आम्ही तर आता मी नवीनच आहे ना प्रोसेस राशी असते ते गाडी पकडली ना हो ती गाडी रॉयल्टी आहे का त्याची चेक करायची असते नाही चेक करता येत ऑनलाईन ऍपवर आणि ते ऍपवर चेक करून झाल्यानंतर आहे ना मग ते जे माहित नाही त्याला आणि ते मग नसेल तर ते पोलीस स्टेशनला जमा करायची असते आपला रिपोर्ट करून जीपीएस आहे का तिकडे मी कशा मी आता तिकडेच आलोय मला कुठं काय दिसलं नाही तुम्ही काहीच आहे त्यांच्याकडे बरोबर येत आहे का तुम्ही काहीच नाही त्यांच्याकडे पोलीस पाठलाईन धरले आमच्या काहीच नाही त्यांच्याकडे साहेब ऐकाय ना मला कोण बोलते कचेरी मध्ये तहसील मध्ये ऐक त्यांच्याकडे परवाना ऐका विचारायचं त्यांच्याकडे साहेब ऐकाय ना साहेब इथे पत्रकार सगळे तिथे त्यांच्याकडे काही नाही काही

तुमच्या मध्ये इथं चालू आहे ते माती उत्खनन वाहतूक बेकायदेशीर मग आता काय कारवाई करणार तुम्ही तिकडन होतो तुम्ही होते कुठं ते नाही मला माहिती पण आता इथं चालू आहे ना त्या लोकांनी इथं ते माती वगैरे बंद केलेली आहे ते तिथं गाड्या तिथं रंगी आहात तुम्ही येऊन पकडा ना एकच एकच मग तुम्ही किती वेळात इथं येणार आहे सर हे करतो फोन आम्हाला माहिती असतं तुम्हाला काय फोन करून पण कोणाच्या असू दे पण बेकायदेशीर चालू आहे ना संदीप बोलतोय मी हा ते ऐकलं मी कुठं गेले होते माहितीला तुम्ही कुठं काय हे ऐकलं आम्ही ते सगळं पण आता इथं चालू आहे ना मग तुम्ही या ना इथे कारवाई करा ना आता हे काय करायचं नाही कारवाई केली तर उलट मग आम्हाला म्हणावं लागेल का बाबा हे काय पाठीशी घालतात की काय आम्ही कशा पाठीशी घालतो साहेब मी ते सांगतोय मी दिवसभर मला एक सुद्धा गाडी दिसते तुम्ही दिवसभर नाही तर मग आता आम्ही बी दिवसाच इथं तर तुम्ही या इथं आणि ताबडतोब इथं करा आता साहेब मी उतरडे साहेब मी आता तिथलंच आलोय मग तुम्ही आले तर मग इथे येणार का तुम्ही मी येतो ना मी कुठं नाही म्हणतोय पण मी आता तिथन झालो मला तर कुठं काय नाही दिसलं ठीक आहे समजा तुम्हाला नाही दिसलं त्याचं काय होत मला नाही दिसत काही गोष्टी आता समजा पण आता तर तुम्ही किती वेळ लागले याला मला अर्धा पाऊन तास लागेल बर बर या इथं ते लय गावकरी जमलेले तिथं तरुण मुलं सगळे आहेत आहे ना आमचं ते पोलीस पाटील ते आहे तिथं मागे पण तसंच केलं होतं हा मग आता काय ती तुम्ही नाही करते म्हणून ती लोक करतात आता काय करणार ती मग पोलीस पाटलाचं कामच आहे ना कायदा सुव्यवस्था राखणार धन्यवाद चला आता तुम्ही या मग <laughs> ते अवघड विषय बघायचं मामा गाडीचं लवकर का